नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे करडईची रेसिपी करून दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. करडईची भाजी ही दिवाळीच्या दरम्यान बाजारात यायला लागते. आजकाल आजकाल तंत्रज्ञानाच्या विकासामुळे ही भाजी बाराही महिने बा मिळू लागली आहे. करडईची भाजी उष्ण आहे, त्या त्यामुळे थंडीच्या दिवसात खाण्यास उत्तम आहे. ही भाजी पचनास मदत करते आणि रोगप्रतिकारशक्ती पण वाढवते. Vitamin A, vitamin B, B two यासारखी जीवनसत्वे आहेत या भाजीमध्ये. तर माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी बनवणार आहे करडईची भाजी. तर याच्यासाठी लागणारं साहित्य बघा. एक जुडी मी करडईची भाजी घेतलेली, असे एकदम कोवळी कोवळी पानं घेतलेले आहेत, पानं पानं तोडून घेतलेले आहेत. इथं लसूण घेतलेला आहे, वीस पंचवीस पाकळ्या देशी लसूण घेतलेला आहे. इथं दोन मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. एकदम भाजी कमी साहित्यात होणार आहे आणि याचे मी तुम्हाला फायदे पण सांगणार आहे. तर इथं मी भाजी धुवून घेतलेली आहे एकदम स्वच्छ अशी आणि निवडून घेतलेली आहे. आपण आता चिरून घेऊया. इथं बघा, आता मी भाजी चिरून घेणार आहे. बघा, जास्त एकदम बारीक पण चिरायची नाही, जास्त पण मोठी चिरायची नाही. हे बघा, अशा इथं बघा कढई मी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात तीन चार चमचे तेल टाकलेलं आहे. तेल पण आपलं गरम झालेलं आहे. आता आपण लसूण टाकून घेऊया. भरपूर लसूण घालायचा आहे, त्यामुळे आपली भाजी छान चविष्ट लागते. तुम्ही याच्यामध्ये डाळ पण घालू शकता. मी डाळ आवडत नाही म्हणून डाळ घालत नाही. लसूण चांगला म्हणजे खरपूस भाजायचा आहे, जास्त पण नाही, एकदम चांगला तळून द्यायचा आहे जरा कलर चेंज होईपर्यंत. इथे बघा आपला कलर चेंज झाला आहे लसणाचा. तर आपण ह्याच्यात मिरची टाकायची आहे. मिरची तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार करू शकताय. मी दोन मोठ्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. तर ह्या भाजीमध्ये ना, करडईच्या भाजीमध्ये vitamin A, vitamin B, vitamin two असे याच्यामध्ये जीवनसत्वे आहेत, त्यामुळे आपलं रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर ही भाजी नक्की करून बघा, खूप छान अशी एकदम चविष्ट लागते.
तर बघ इथं बघा आपल्या आता मिरची आणि लसूण पण चांगलं परतलेलं आहे. आपण आता याच्यामध्येच मीठ टाकायचं आहे तेलामध्येच, त्यामुळे आपल्या भाजीला सगळीकडे मीठ पण लागते आणि जास्त पाणी पण सुटत नाही, त्यामुळे तेलातच मी मीठ टाकलेलं. आता भाजी आपण टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये. आणि ही भाजी आहे ना गरम गरम खायची, भाकरीसोबत खायची, खूप छान लागते. याला आता आपण परतून घेऊया, खालीवर एकदम मिक्स करून घेऊया. इथे बघा आपली पूर्ण मिक्स झालेली आहे भाजी. आता आपण याच्यावर एक झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजू द्यायचे. इथं बघा आता आपण भाजी शिजले का बघूया. इथं आपली भाजी शिजलेली आहे, तर आपण आता गॅस बंद करूया. बघा किती छान वास पण मस्त सुटलेला आहे भाजीचा. आता आपण सर्व करूया. इथं बघा माझी करडईची भाजी करून ता तयार आहे. बघा इथं माझं करडईच्या भाजीचं ताट पण तयार आहे. इथं मी पावट्याची रस्सा भाजी पण केलेली आहे बघा. तर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. बघा माझी मुलगी पण टेस्ट करून सांगणार आहे.
चला आता आपण टेस्ट करूया करडईची भाजी. थोडासा लसूण, थोडीशी मिरची. हम्म, खूपच टेस्टी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची खूप छान भाजली गेली आहे आणि भाजी पण एकदम छान भाजली गेली आहे. त्याच्यात अजिबात जास्त पाणी नाही आहे, काही नाही आहे, त्याच्यामुळे खूपच सुंदर लागते आहे. तर सर्वांनी माझ्या ही माझ्या आईची रेसिपी सर्वांनी ट्राय करा आणि कोणी नवीन नवीन असेल तर शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.